हो. हे पा, स्वतःने पुसली. हो ग. आजी पोळी झालेली आणि अशी
झोप सॅक्रिफाईस केलेली आहे.
प्लीज. आहा,
भ्यो नमः.
फटाके काहीच आणलेलं नाहीये बघा. हाय, हॅलो, नमस्कार, मी Kajal.
मी Ankur.
मी स्वप्नील कुलकर्णी.
आणि हा आमचा Shambhu.
Welcome back to my channel. Good morning सगळ्यांना. आमच्या सगळ्यांकडून तुम्हा सगळ्यांना happy Diwali.
Happy Diwali.
त्याला कोणी उठवलेलं नाही बिचारायला,
मोबाईलमध्ये लावू.
म्हणून इकडे बघा सगळ्या लाईन. 1 2 3 1 2.
उठला बरोबर टायमावर.
आता कल्लो आईने. आता तेल लावायचं, चंपी करायची मस्त मस्त.
अरे माझे बाळ छान हा.
हो, चल.
शंभू, तुला कोणी उठवलं नाही बांबू, तू कशा उठला?
हो, इथे पण लावून देऊ ते, इथे लावून देते ग.
सगळीकडे लावून दे ग. असं छान छान.
हो,
हो, छान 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 छान.
चलून तू का तेल हात दाखव.
हो, पाय पोट.
बघा टाइम किती वाजले, 5:15 झालेले आणि शंभूचे 9-9 चालू आहे.
मी लावते.
आजोबा झाले, पप्पा झाले शंभूचे
टाइमशीर आहे आमच्या शंभूचं पण सगळं काम. हो हो बेटू, आजावर
5:30च्या आत.
तेल लावू दे ग मनू.
आजोबा.
आणि पाय कुठे मनूचा पाय?
छान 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 छान.
आजा जग लानूला तेल लावा सोनूला.
हो, तेल लाव ग चांगलं.
हो लावते, हो लावते लावते.
हो, चांगलं चांगलं तेल लाव ग बाई.
सगळीकडे लाव ग आई, हाय की नाही शंभू? सगळीकडे लावायचं ना मग आत्या.
आत्या फोटो काढ ग आत्या, फोटो काढ ग आत्या.
हा, नाही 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 नाही, का बरं नाही?
ती मागच्या वर्षी तर छोटूशी होती, तुझी मालिश केली होती तेव्हा.
जा ग आत्या, तू पण लावून दे. थांब ग, तुला लावते का आम्हाला लाव.
उठू नये, उठू नये, उठू नये.
हा, इथे बसा बसा, उठू नाही हो. आजी आली तेल लावायला, उठू नाही.
नाही.
अरे शंभू, अच्छा उठायचं रे.
अरे शंभू थांब रे, आजी तू खुर्चीतच बस.
हे बाबू, इथे बस, इथे बस. मी तेल लावते ना, तेल थोडंसं
तेल लावते. आहा आहा, चलू कसं तेल लावलाय.
तेल लावते आई, तेल लावते.
छान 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 छान. नाव नाव कलाची आता. बोला आई तुझ्यावर.
अरे बापरे, उभे राहिले.
आता तू खाली बस, खाली बस, खाली बसून लावायचं असतं.
मी नाही लावलं ना तुला.
म्हणू तेल लावू दे, तेल लावू दे थोडस.
बरं मी हा छान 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 आहे.
आले माझी सोनी.
तेल लावायचं. आई फोटो काढते, आई फोटो काढते.
कुठे कुठे लावायचं? पोटाला, पायाला, सगळीकडे लावायचं तेल.
त्याच्यावर लावायचं.
सकाळचे अजून 5:15च झालेले, पण आमची मनू उठून गेली आहे सकाळी सकाळी.
पाय लावून दे, पाय. हो माझे बाबू, दोन्ही पाय लावून ते कसे अगं तसे ते हे करतो.
रांगोळीमध्ये पाय घातलेले दिसत आहे.
तो बसला होता ना पाय ठेवून. झालं व्हेरी. कुंकू लावते, कुंकू.
आले आले, छान छान
अच्छा, नाकाला गंध लावून ठेवलंय.
आले.
राणूने गंध लावला नाकाला.
त्याला सवय काहीतरी करतात असं.
काय खाली बस.
हे घे.
हो, लावू दे, लावू दे. छान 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 छान.
<laughs>
तुझ्या.
नाही फक्त.
आत्या छान छान लावते बंबूची.
कुंकू औक्षण करायचं म्हणू.
बबूची आत्या आहे ना.
मावची नाव नाव झाली, सगळं झालं, लवकर उठली होती तू. वा सुंदर कर आताला जय.
बघून घेतो आत्याला नमस्कार करायचा.
वा व्हेरी जय.
बाप्पाला.
वा रे वा मस्त हो.
happy Diwali बंबू, सगळ्यांना happy Diwali, happy Diwali, happy Diwali.
भाभी happy Diwali म्हणून दे. happy Diwali, happy Diwali सगळ्यांना. Good morning. मी 5 वाजता उठलो म्हणा आज.
Good morning झालं. बब्बन उठलो.
हो. काही रांगोळी काढून झालेली आहे आणि माझ्या पोळ्या करून झालेल्या आहे, भाजी तयार झालेली आहे आणि गोडमध्ये आज असता आमच्याकडे पुरण. सो पुरणही तयार करून झालेलं आहे. आता फक्त राहिलं आहे पुरणाच्या पोळ्या. झाली का? झाली. मुंगोडी करायची त्यासाठी पुरणही माझं तयार करून झाले. फ्लॉवर टमाट्याची भाजी, माझी पोळी झालेली आणि अशी मस्त टम्म फुगलेली आहे. अशा पुरणाच्या पोळीला गरम गरम घ्यायची आणि साजूक तूप खाण्याची मज्जा वेगळी असते ना.
शंभू, आई काय म्हणते? आई आई काय म्हणते?
शंभू, आमच्या शंभूची झोप झालेली आहे. आंघोळ केली, अगदी सकाळी 5 वाजता उठला होता, 5:30 पर्यंत आंघोळ झाली, सगळं झाली, झोपलो होता, आत्ता उठलाय. आणि मी एवढ्या घाईत त्यासाठी स्वयंपाक केला. आंघोळ झाला झाला, माझी आंघोळ झाला झाला, पुरण लावलं, भाजी झाली, साध्या पोळ्या झाल्या, पुरणाच्या झाल्या, वरणही लावून दिलं. आता फक्त माझं राहिलं आहे फक्त मुगाच्या डाळीचे भजे म्हणजे मुंगोडे करायचे आणि भात. म्हटलं भात वेळेवर राहू. सो आजचा सगळा स्वयंपाक डन. Thank you सगळ्यांना आणि happy diwali शंभूकडून, माझ्याकडून. सो गाईज, माझा सगळा स्वयंपाक झालेला होता आणि आता भात लावायचा होता, तो आईने भात लावलेला आहे आणि माझं चाललं इकडे भजे करणं. आता झालं की लगेचच बसू आम्ही जेवायला. या तुम्ही पण जेवायला. गोडी आहे ती कर बरं. आता दिसलेला हो, चला आमचं जेवण झालंय. अच्छा. आज दिवाळी असल्याने पुन्हा शंभूच्या बाप्पाचं झालंय गाडी धुणं. आबोलीची गाडी धुतली गेलेली आहे. ही गाडी मोठी गाडीचं धुणं चाललंय आणि ही अजून घरातली गाडी राहिलेली आहे. आणि या बदमाश म्हणून आज रांगोळी पुसली आहे माझी. कोणी पुसली रांगोळी? कोणी पुसली? हे पा, स्वतःने पुसली. हो गं. दोन ठिकाणी इथे हात मारला आणि मधले कुयरी काढली तिथे हात मारला. जेवण वगैरे सगळं झालंय, आई पप्पाच राहिले होते. आणि आबोलीचं चाललंय तोरण बनवणं. तोरण बनवून राहिले ती. खालचं घरात झालं, मी आता लावलं आणि वरचं पण झालं, होण्यातच आलंय. सुंदर आज बरोबर बनवलं तू, छान लागलं ते, छान दिसतंय म्हणजे दाराला. हे बघा असं. आता राहिले गाड्यांचे हात, ते आता आम्ही दोघं मिळून पटकन करून घेतो.
छान काढली. 2-3 दिवस झाले मी काढत होती, आज ती म्हणाली की मी काढते, सो तिने काढली आजची रांगोळी.
चालली प्रोसेस, चालली जवळपास. मी सांगितलं होतं 1-1.5 तास लागेल,
हो लागतोच. अगं मी पण आमच्याकडे भुसावळला ना मोठी रांगोळी काढायची 5 दिवस.
म्हणून आम्हाला माहिती संध्याकाळी
आणि आई पूर्ण लक्ष्मीपूजनची तयारी करून ठेवायची. दसऱ्याच्या दिवशी हे सोनं घ्यायला चालले जायचे तिथे मंदिरामध्ये, तरी मी रांगोळी काढायची आणि घरी आल्यावर माझ्याकडे बघायचे, झालंच नाही का?
तरी रांगोळीत काढत बसायचं.
मग मी ओरड खायची, खूप ओरडायची मग मला.
झोप सॅक्रिफाईस केलेली आहे.
शंभू आत्या, शंभू बघ आमचा तयार झालाय. हा दाखव दे दाखव. सुंदर सुंदर. माऊ शूज घातले का? घातले. हां छान छान. Happy Diwali, happy Diwali. Manu smile please. आहा फ्लँकीज देऊन द्या सगळ्यांना. Happy Diwali. खुर्चीवर बसून आमचा फोटोशूट झालेला आहे. ब्लॅक ब्लॅक शूज घातले आणि अशा नोनू देश घालून मनी तयार आहे. सांजेला अनारसे तळायचे असतात, सो आज आमच्याकडे अनारसे तळले गेलेले आहे नैवेद्यासाठी. बाकीची पूजेची तयारी जी आहे ती सगळी तयार आहे.
गाड्यांची पूजा करणं चालू आहे. इथे आई पूजा करते, इकडे पप्पा पूजा करताय आपल्या ज्युपिटरची, आणि मोठी गाडीची पूजा बाकी आहे ती. काय म्हणतो शंभू, काय म्हणतो?
आजा कुठे आहे? आजा,
कोणाकडे गेला तू? आणि आकाशकंदील लावला का आपला? आकाशकंदील
आजा कुठे आहे? आजा
कुठे आहे? कुठे आहे? हा बघ आकाशकंदील लावला बघ, हे बघ आईने आकाशकंदील लावला.
आणि सगळेजण आता आम्ही तयार झालेलो आहे लक्ष्मीपूजनासाठी. आणि स्वप्नील काका आलेले आहे आणि स्वप्नील काका आले की त्यांची ड्युटी असते शंभूला सांभाळणं. आणि आता आम्ही करतोय गार्डनची पूजा. शंभू काकांना म्हणा happy diwali काका.
happy Diwali.
आले पूजा चाललेली आहे म्हणून मी पटकन आवरलं माझं. फुलं आपले लावले, गुलाबाची फुलं एव्हरग्रीन मी सांगेल, रोहननी फुलं दिल्यापासून फुलं प्रत्येक ठिकाणी मी वापरतीये.
काजलची पूजा राहिली होती आणि इकडे KL राहुलचे 100 झाले, श्रेयसचे 100 झालेले. अतिशय लाजवाब खेळलेत खरंच. राहुल 95
काकाच्या धन्नोचं चालले पूजा करणं. दोघी फुलं व्यवस्थित लावून द्या. बस झाले.
12-13 वर्षे माझ्या सायकलला झाले घेऊन, 12-13 वर्ष.
आले हो का? अरे वा छान.
इथे मेचचे आकडे लावलेले होते.
टाळ्या वाजवा. वा रे वा.
Kajal
रांगोळी काढून झालेली आहे आणि चला लावतो आम्ही दिवे. शंभू काका बाय करताय?
चला बाय बाय.
हो बाय बाय. चला चला आता आम्हाला पूजा करायची आहे, त्यामुळे एक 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 आम्ही सगळं आता वर घेऊन जातो, मग आपण भेटूया. केव्हाची तयारी करते. खाली गार्डनची पूजा झाली तरी इथेच होती, कारण आपलं राहिलंय तरी. वरून पाहत होती का?
मॅच चाललेली
मॅच चालू आहे. KL Rahul out झाला 102वर. सो आज तिने नेसलेली आहे छान साडी. आम्ही दोघे जण तयार झालेलो आहे. आता खालून चाललंय सामान वर आणणं, तो पटकन आणतो आणि लगेचच पूजेला बसायचं आहे. आणि तयार केलेलं तोरण कुठे बसू कुठ? चला, पूजेची तयारी झालेली आहे, पूजा मांडून देखील झालेली आहे आणि आता लगेचच सुरुवात करायची. आजोबांनी घातलेला आहे कुर्ता, शंभूच्या बारसाला घेतला होता त्याने मस्त कुर्ता ब्लू कलरचा, तो कुर्ता त्यांनी घातलाय. आणि आमचे लालाजी बघा खुर्चीवर बसून गाणे ऐकून राहिलेले. खुर्चीवर यासाठी बसलाय कारण खाली गोंधळ घालतो तो.
पंचामृत स्नानं समर्पयामि.
शंभूला गरम होत असल्याने शर्ट काढून टाकला, बनियनवर बसला आणि आऊ खाणं चाललंय.
पंचामृत स्नानं तदेन पुनरपि शुद्धोदकस्नानं समर्पयामि.
शुद्धोदकस्नानं हरिद्रां कुंकुमं सौभाग्यद्रव्यं.
नैवेद्य ठेवा, पुरणपोळी, भाजी, वडा, वडा नाही भजा होता आज. आणि खास देवीला प्रिय असे
हा दुसरा मस्त.
अनारसे मागे सर सीताफळ, फलहार नैवेद्य.
अनारसे सुद्धा केलेले आहेत. थोडे पुढे कर. फलाहार सुद्धा आहे, आमच्या घरचं सीताफळ आहे.
हा, यालाही फार महत्व आहे आज.
त्यानंतर आपण जे फराळ बनवलं ते, त्यानंतर आहे दूध, लाह्या बत्तासे.
हो.
अम्मा, अम्मा पण आहे ले शंभू. शंभूचं पाण्यात टाकणं घे चाललंय वाटतं म्हणून शांत बसलाय है ना शंभू? हा हा म्हणतो आणखीन.
प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः स्वाहा.
आमच्या घरचं सीताफळ आहे.
पुनश्च प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः स्वाहा.
आणि पूजा करून आमची झालेली आहे. देवीलाही किती किती सगळं. कंठी लटे मान मुक्ता फळाची,
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा
जयाची सर्वांगी सुंदर
कुंकुम केशरा हिरे जडित मुकुटा शोभे राजमुकुटी दर्शन मात्रे मानसा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी हाती पडलो.
हिरे मुकुट दर्शन मात्रे मन वारी वारी जन्म मरणाचे वारी आली पडलो वाट. महाराज
काय त्रास दिला त्याने आज भयंकर, कालपेक्षा आज भयंकर होता. हळूहळू करा, घाई नका करू. हा
करा पप्पांना झालं बघ, पप्पांनी केलं ना जय. हो थांब थांब पप्पा, हो तुझाच नंबर, तुझाच तुझाच.
हा, बापरे, यालाही करायचं आता बा.
याला घे पुढे.
हा चलिये, हा चलिये, नमस्कार कर हळू हळू हळू.
चल जय जय कर.
चला डोकं टेका, डोकं टेका, जय बाप्पा.
चला, जय बाप्पा.
गाईज भरपूर रील केले, शंभूला झोपवलं, वर गेली आई पप्पा म्हणे आम्ही खाली बसलोय. भरपूर रील केले, आता उद्यापासून पोस्ट करेल. तुम्ही सगळे नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आज सकाळीच मी स्वयंपाक जास्त करून ठेवला होता, म्हणजे महत्त्वाच्या काय असतात पोळ्या. सणाच्या दिवशी पोळ्या जास्त करून ठेवाव्या, म्हणजे संध्याकाळी परत स्वयंपाक करायची गरज पडत नाही. एक तर भाजी किंवा वरण वगैरे काहीतरी करावं लागतं. आणि आत्ता आम्ही जातोय आमच्या मोठ्या घरी, म्हणजे अशोक काकांकडे आणि बाबां काकाकडे सुद्धा नमस्काराला. सो चला, शंभूराजे झोपलेच आहे अजून.
सो गाईज, तयारी छान झालेली आहे. मी मग अशी ना नथ घातलेली होती. ती नथ जी आहे ती माझ्या काकूंनी मला दिलेली होती, म्हणजे माझ्या लग्नातली नथ होती.
आशीर्वाद.
शंभू करतो नाही, मीच करते. नमस्कार,
येतो आम्ही.
येऊ आता परत. सो गाईज, आम्हाला असं वाटलं आमच्या गल्लीत कोणी फटाके फोडत नाहीये, त्यामुळे सगळीकडेच नाही आणि रस्त्याने येताना सुद्धा असंच झालं की कुठेच आम्हाला फटाके फोडताना दिसत नाही. पण पिंपळात आलो आणि सगळेजण बघा फटाके फोडणं चाललं आहे, गुंड्या लावणं चाललेलं आहे, नंतर लड लावणं चाललंय. हे लोक मजा करताय. पण सुंदर तरी आणत होतो, पण यावर्षी आम्ही असं ठरवलं की फटाकेच फोडायचे नाही, त्यामुळे आम्ही काहीच आणलेलं नाहीये. बघा आत्ता आलोय आम्ही मोठ्या काकांच्या घरी. पा सोफी काका बसलेत बाहेर. मग खाल्ले नाही का त्यांनी?
दिवाळीच्या शुभेच्छा.
डायरेक्ट.
हा ना, फिल्टर डोका पडला गेला.
अरे राम, दिवाळीचं काय झालं असतं?
मला एक विचारायचं, मुंगाची भजी केलं त्याच्यामध्ये कांदा लसूण पण होते का?
नाही, काहीच नव्हतं, लसूणही नाही. आता ना
काय लसूण होतं? अगं जे आहे ते खरं आहे.
दिवाळीच्या शुभेच्छा काकू.
काकू आपल्या पण दिंड. हो, दिवाळीचे खूप खूप शुभेच्छा.
चला हे बा, वा किती छान वाटलं ना. तू मनी उठली.
हो बेटू. आता काय काय विचार हो म्हणा हो.
आई दार लावून ठेवा, किती दूर करा.
आणि आमचं प्युरिफायर जे आहे ना, हे प्युरिफायर बघा रेड कलर आलाय.
तुम्ही आल्यावर लावून ठेवायचं ना, सांगा तसं. काय करावं, कसं झालं तेच बरं होऊन जातं. असं वाटतं की आपण खूपच लांब आहे.
Kajal
काही जेव्हा कोणी फटाके फोडत नाही, काही नाही तेव्हा, किंवा घरातलं वातावरण चांगलं असलं, शुद्ध हवा असली ना की ग्रीन कलरचा असतो. आणि आज संध्याकाळपासून हा रेडच लाईट आहे, इथे ऑरेंज सुद्धा झालेला नाही. सो गाईज, आता आम्ही घरी आलेलो आहे. अशोक काकांकडे गेलो होतो, बाबा काकांकडे गेलो होतो आणि आम्ही म्हटलं तर आपण पटकन घरी येऊ, सगळ्या ठिकाणी 5-5 मिनिटं बसूया. शंभू राजे झोपले होते आमचे आणि लगेच उठून गेला.
लगा उठून गेला आणि
सो आता घरी आलोय, जेवण वगैरे करतो, मग आपण परत भेटूया.
खेळतोय म्हणा, खेळतोय म्हणा मी. हा, मी खेळतोय म्हणा आधी.
हो,
तीन धुतले पाय आले.
कोणी म्हटलं तुला फ्लाइंग किस दे म्हणून?
अरे वा, छान आहे माझ्या, छान आहे, छान आहे म्हणा.
कोणी म्हटलं छोटा धुंड रे तू?
हो बेटू, हो रे बेटू.
हा, कुठे चढतो बा? पोटावर चढतो तो.
पोटावर
पिंपळा एरियात ना किती फटाके फोडले, त्या मानाने आमच्या गल्लीमध्ये एकही फटाका किंवा एकही नाही म्हणणार मी, पण काहीच फटाके फोडले नाही. इकडे नाही किंवा इकडे नाही, सगळेजण मजा मस्ती करताय, पण जास्त फटाके फोडणार तर कोणी इंटरेस्ट नाही घेतलाय.
गाईज, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना आमच्याकडून, माझ्या परिवाराकडून दिवाळीच्या शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
आणि खरं सांगायचं तर आम्ही आज एक रुपयाचाही fataka किंवा काहीही आणलं नाही. म्हटल्याप्रमाणे की आपण सुरुवात करावी आपल्यापासून, की फटाके फोडायचे नाही, प्रदूषण करायचं नाही. थोडंफार सहकार्य तुम्ही सुद्धा करा आणि
आज जरी फटाके तुम्ही फोडले असले तरी पुढच्या वर्षीपासून असा स्ट्रिक्ट नियम करा की आपला फटाके आणायचे नाहीये.
नियम करा आणि प्रदूषण करायचं नाहीये.
फटाके आणून आपण फक्त प्रदूषण वाढवतोय आणि आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी आयुष्य कठीण करतोय, दुसरं काही होत नाही त्याच्यात.
हे बघा किती आवाज येतो, किती दूर आहे. आत्ता आम्ही namskar करायला गेलो होतो मोठ्या घरी, इतका दूर आहे रस्त्याने, बापरे, म्हणजे श्वास घ्यायला त्रास होतो. अशा याच्यामध्ये लहान, आपण म्हणतो की लहान बाळांना त्रास होतो, वयोवृद्धांना होतो, असं नाही, आपल्यालाही होतो.
सगळ्यांना होतोय, सगळ्यांना त्रास.
आपल्यालाही पाचवीत असेपर्यंत खूप फटाके फोडले आणि त्यानंतर हळूहळू करत जसं शाळेमध्ये प्रतिज्ञापत्र लिहून घेतलं की प्रदूषण वाढतं, आजारी लोकांना त्रास होतो, म्हाताऱ्या लोकांना त्रास होतो, बाळांना त्रास होतो, तेव्हापासून कमी कमी करत करत आता तर काहीच फोडत नाही आम्ही फटाके.
आम्ही पण नाही, आम्ही कधीच आहे, खूप वर्ष झाले आम्ही फटाकेच आणत नाही, कुठल्याच प्रकारचे फटाके आणत नाही.
सो चला, घरी आलेलो आहे, आता आम्ही जेवण करतोय आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना माझ्या आणि माझ्या परिवाराकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you,
माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता.
thank you so much for watching.
watching.